पशुसंवर्धन विभागाचे काम पूर्ण क्षमतेने करण्यासाठी पशुसंवर्धन सेवा गट अ मधील पशुधन विकास अधिकारी संवर्गातील 2795 पदे भरण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाला पशुसंवर्धन विभागाने तसे मागणीपत्र सादर केल्याची माहिती पशुसंवर्धन व पर्यावरण मंत्री पंकजाताई मुंडे यांनी दिली. ग्रामीण भागात पशुसंवर्धन विभागाचे काम गतीने व पूर्ण क्षमतेने होण्यासाठी पशुसंवर्धन विभागातील पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय आयुक्तालय तसेच त्यांच्या अधीनस्थ क्षेत्रीय कार्यालयातील पशुधन विकास अधिकारी पद महत्त्वाचे आहे. सुधारित आकृतीबंधानुसार महाराष्ट्र पशुसंवर्धन सेवा गट अ अंतर्गत पशुधन विकास अधिकारी संवर्गातील 4684 पदे मंजूर आहेत. त्यापैकी सद्यस्थितीला 1846, 1886 पदे भरलेली असून 2798 पदे रिक्त आहेत. तसेच 31 डिसेंबर 2025 अखेर 8 पदे सेवानिवृत्तीमुळे रिक्त होणार आहेत. असे एकूण 2806 पदे रिक्त होणार आहेत. ही पदे रिक्त असल्याने कामकाजावर परिणाम होत आहे. त्यामुळे पशुधन विकास अधिकारी संवर्गातील पदे भरण्याचा निर्णय घेतला आहे. यापैकी सरळ सेवा जाहिरातीमधील प्रतीक्षा यादीमधील 11 पदे उपलब्ध करून देण्याची कार्यवाही सुरू आहे. उर्वरित 2795 पदे भरण्यासाठी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाला मागणीपत्र सादर केले आहे.